श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या shahuVJ या चॅनलवरती. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे नवरात्री आणि तीन ऑक्टोबर या दिवशी आहे घटस्थापना. घटस्थापना झाल्यानंतर देवी घटावर बसल्यानंतर देवपूजा करावी की नाही, देव हलवावेत की नाही, दररोज नैवेद्य दाख दाखवायचा का? आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा प्रश्न बऱ्याच जणांना पडला जातो तो म्हणजे देव घटावर बसल्यानंतर देवीची मूर्ती, फोटो, टाक हलवू शकत नाही, मग कुंकुमाचरण कशावर करायचं? कुंकुमाचरण सेवा ही नवरात्रीमध्ये करावी असं प्रत्येकजण सांगतात. मग कुंकुमार्चन कशावर करावं, कधी करावं, कसं करावं हे सुद्धा मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आपल्या प्रत्येक कुळाची एक कुलस्वामिनी असते, कुलदैवी असते आणि कुलदैवत असतो. जी स्त्री देवता असते ती असते कुळाची कुलदेवी. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आमची जी कुलदेवी आहे ती आहे कोल्हापूरची अंबाबाई आणि कुलदैवत आहे ते म्हणजे ज्योतिबा. कुलदैवत हे पुरुष देवता असते आणि कुलदेवी ही स्त्री देवता असते. ज्यांचा पारंपरिक पूर्वीपासून मानसन्मान केला जातो तो पुरुष देवता म्हणजे आपले कुलदैवत. जी स्त्री देवता असते ती म्हणजे आपली कुलदेवी. आणि आता तीन तारखेपासून ज्या नवरात्री सुरू होत आहेत तर ह्या देवीच्या नवरात्री आहेत किंवा देवीचा जागर आहे, म्हणजे आपल्या कुलदेवीच्या नवरात्री आहेत. तर ह्या इतर देवी देवतांच्या नवरात्री नाहीयेत. आता जसं की तुमचं कुलदैवत समजा खंडोबा आहे तर खंडोबाच्या सुद्धा वेगळ्या नवरात्री असतात. खंडोबाच्या नवरात्रीमध्ये आपण खंडोबाचे टाक घटावरती बसवत असतो, तर त्यामुळे हे देवीचे नवरात्र आहे, ज्याला शारदीय नवरात्र असं म्हटलं जातं. आणि त्यामुळे प्रत्येक देव हे घटी बसवणे किंवा मग देव हलवू शकतो का असा जो संभ्रम आहे जो तुमच्या मनामध्ये आहे तो काढून टाका. पण तुमच्या जर घरामध्ये कुळानुसार, तुमच्या परंपरेनुसार पूर्वीपासून तुमच्या घरामध्ये काय केलं जातं, जसं की तुमच्याकडे घटस्थापना केल्यानंतर पूर्वीपासून पारंपरिक देव हा हलवले जातात का, रोजची देवपूजा केली जाते का, हे तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना आवर्जून विचारा. जसं की तुमचे सासूबाई असतील किंवा सासरे असतील त्यांना विचारा. सासू सासरे नसतील तर तुमचे चुलत सासू सासरे किंवा तुमच्या भावकीमध्ये जी मोठी मंडळी आहेत, जी वृद्ध मंडळी आहेत त्यांना तुम्ही विचारा, त्यांच्याकडून माहिती करून घ्या. आणि त्यानुसारच नवरात्रीमध्ये घटस्थापना झाल्यानंतर नऊ दिवस देवांची पूजा करायची की नाही, देव हलवायचे की नाही, ते तुम्हाला जसं सांगतील तर त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या नवरात्रीमध्ये देवपूजा करा.
तर पारंपरिक पूर्वीपासून तुमच्या घराण्यामध्ये काय केलं जातं त्या गोष्टींची माहिती करून घ्या. त्यानुसार त्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या तुम्ही पाळण्याचा प्रथम प्रयत्न करा, कारण आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा पाळणं आणि ते पुढं चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यामध्ये मी सुद्धा आले आणि तुम्ही सुद्धा आलात. त्यामुळे तुमच्या घरातील मोठी मंडळी तुम्हाला जे सांगत आहेत, तुमच्या भागामध्ये जी पद्धत आहे त्यानुसारच तुम्ही नवरात्रीमध्ये देवपूजा करायची आहे का करायची नाही, देव हलवायचे आहेत का देव हलवायचे नाहीत, ही गोष्ट तुम्ही त्यांच्याकडून समजून घ्या. आणि तुमच्या घरामध्ये परंपरेनुसार जर घट बसवल्यानंतर देवांची पूजा वगैरे केली जाते तर तुम्ही नक्कीच देव हलवा आणि आपली जी नेहमी रोजची देवपूजा तुम्ही करत असता त्या पद्धतीने पूजा केली तरीही चालेल. आणि नैवेद्यामध्ये रोजचा साखरेचा, फळाचा, दूध साखरेचा जो काही तुम्ही नैवेद्य दाखवता तो नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता. तर आता मी तुम्हाला सुरुवातीला जसं सांगितलं की हे देवीचं नवरात्र आहे, त्याच्यामुळे सर्व जे देव आहेत ते घटावर बसवायचे आहेत, त्यांना हलवायचे नाही असं काही नाही. त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या घरातील जी मोठी मंडळी आहेत त्यांना तुम्ही सांगा की बऱ्याच वेळेला काय असतं की आपल्या घरातील मोठी मंडळी असतात तर त्यांना ह्या गोष्टी माहीत नसतात. तुम्ही त्यांना सांगा की असं असतं, असं असं असतं आणि देवीचं नवरात्र आहे, फक्त आपण देवीचा टाक हलवू शकत नाही, बाकी सगळे देव वगैरे हलवू शकतो. ते जर तुम्हाला हो म्हटले तर तुम्ही हलवू शकता, पण तुमच्या घरच्यांनी तुम्हाला जर परमिशन दिली नाही तर मात्र तुम्ही देवपूजा जी आहे ती करू नका आणि तुमचे जे देव आहेत ते सुद्धा हलवू नका. आता प्रश्न येतो तो म्हणजे की देव घटावर बसलेले आहेत. मी आता असं समजून चालते की तुमच्याकडं देव हलवले जात नाहीत किंवा देवीचा टाक जो आहे तो घटावर बसलेला आहे, मग तो हलवू शकत नाही. मग कुंकुमाचरण कशावर करायचं? तर आपण देवीचा टाक जो आहे तो घटाच्या तिथं ठेवलेला आहे, पण देवीची मूर्ती आणि फोटो जो आहे तो जर देवघरामध्ये आहे मग ते देव आपण हलवू शकतो. तर तुमच्याकडे हलवले जात असतील तर ते देव आपण हलवू शकता. मग तुमच्या कुलदेवीचा फोटो किंवा तुमच्या कुलदेवीची मूर्ती तुम्ही ताम्हणामध्ये घ्यायची आहे आणि त्याच्यावर तुम्हाला कुंकुमाचरण करायचं आहे. आता तुमचे घरामध्ये देव हलवले जात नाहीत, मग कुंकुमाचरण कशावर करायचं? तर तुम्ही एक स्वच्छ सुपारी घ्यायची. तुम्हाला कोणी ओटीत वगैरे सुपारी घातली असेल किंवा कीड लागलेली एखादी सुपारी असेल तर ती तुम्ही घ्यायची नाही. तुम्ही स्वतःच्या पैशाने एक सुपारी नवीन विकत आणायची आहे आणि त्या सुपारीला आपली कुलदेवी स्वरूप मानून त्या सुपारीवर सुरुवातीला स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करा अकरा वेळा, एकवीस वेळा. त्यानंतर ती सुपारी जी आहे ती तुम्ही स्वच्छ धुवून पुसून घ्या. त्या सुपारीला हळद कुंकू लावा, लाल फूल असेल किंवा एखादं फूल, गजरा, वेणी जे काही तुमच्याकडे असेल ते तुम्ही अर्पण करा आणि त्यानंतर त्या सुपारीला कुलदेवी स्वरूप म्हणून त्या सुपारीवर जे आहे ते तुम्ही कुंकुमाचरण करायचं आहे. आता तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवस सुद्धा कुंकुमाचरण करू शकता किंवा तुम्ही अष्टमी, नवमी, पंचमी या तिथीला सुद्धा कुंकुमाचरण करू शकता किंवा या तिन्हीपैकी कोणत्याही एका माळेला तुम्ही कुंकुमाचरण करू शकता. पण जर नऊ दिवस आपण कुंकुमाचरण केलं तर अतिशय उत्तम, कारण नवरात्रीचे नऊ दिवस कुलदेवीचे वास्तव्य आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात असतं आणि या नऊ दिवसांमध्ये जेवढी जास्त कुलदेवीची सेवा करणं तुम्हाला शक्य होईल तेवढी जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर या पद्धतीने तुम्ही कुंकुमाचरण हे करू शकता. तर नवरात्रीमध्ये तुमच्या देव्हाऱ्यामधील जर देव हलवत नसतील तर घटस्थापनेच्या दिवशी ते स्वच्छ धुवून तुम्ही खाऊच्या पानावरती ते देव ठेवण्याची सुद्धा पद्धत आहे. तुमच्या इथे जर तशी पद्धत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या शंकांचं निरसन झालं का? तुम्हाला काही शंका असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर तुमचे कुलदैवत कोणते आहे, कुलदेवी कोणती आहे, तुम्ही घट बसवता का, हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.